अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. सुधाकर बडगुजर यांची मुलं मकाऊला होती, त्यांनीच बावनकुळेंचे फोटो काढले, नितेश राणे यांचं वक्तव्य. नाशिकमध्ये येण्याचे सामाजिक कारण. साने गुरुजी यांच्या नावाने स्थापन झालेल्या वर्धापन दिनाचं आमंत्रण होतं, त्यासाठी मी आलो आणि त्यांना पाठिंबा दिला. नाशिकमध्ये मोठ्या प्रमाणात सामाजिक तेढ निर्माण होत आहे. अनधिकृत भोंगे कोर्टाचे आदेश आहेत. हिंदू धर्माला जसे कायदे आहेत तसे इतर धर्मांना आहेत. फक्त हिंदू धर्माने नियम पाळावे, इतरांनी ते पाळू नये असे चालणार नाही. माझं आवाहन आहे, कोर्टाचे आदेश पाळा, अन्यथा जनआंदोलन केलं जाईल. आमचं सरकार आणि पोलीस आहे. डिपार्टमेंट काही सडके द्राक्ष आहे. हे हिंदूंचं सरकार आहे, अन्यथा त्या अधिकाऱ्यांवर कारवाई होईल. भद्रकालीचा विषय मी सभागृहात घेतला. रात्री बेरात्री रेस्टॉरंट आणि बार चालवले जातात. बाईकच्या मागच्या सीटमध्ये ड्रग्ज ठेवले जाते, त्याचे व्हिडिओ माझ्याकडे आहेत. गजेंद्र पाटीलचं नाव घेतलं, त्या PIवर कारवाई झाली तर इकडे तिकडे पळायचं नाही. महापालिका आयुक्तांना खुर्चीवर कशासाठी बसवलाय? परत परत सांगायला लावू नका. तुम्ही दाड्या कुरवाळात बसू नका. अधिवेशनात तुम्हाला अनुभव आला असेल. अतिक्रमणाबाबत ज्या तक्रारी आल्या आहेत तिथं कारवाई करणार नसाल तर तुम्हाला त्या खुर्चीवर किती दिवस ठेवायचे याबाबत वरिष्ठांशी बोलावं लागेल. लँड जिहाद सुरू आहे, पण आंदोलन उभं करत असेल तर हिंदू समाजाच्या मागे आम्ही आहोत. कुठल्याही आरक्षणाला धक्का न लावता आम्ही आरक्षण देणार, पण हे जिहादी कार्यक्रम होत आहेत. आपण जातीत भांडत बसलो आहे. आमचं सरकार सकारात्मक होत आहे. तुटपुंजी मदत कोण करत असेल तर बघतो, कोण अधिकारी मस्ती करतोय बघतो, कडेलोट करायची व्यवस्था आहे. बडगुजर यांची मुलं मकावला होते, त्यांनीच बावनकुळे यांचे फोटो काढले, अशी असंख्य कारणे आहेत.
झालेली ही संस्थेच्या वर्धापन दिवसाच्या निमित्ताने मला आमंत्रण आलेलं आणि त्यामुळे या संस्थेला भेट देण्यासाठी आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी मी आवर्जून इथे उपस्थित आहे. आणि त्याचबरोबर नाशिकमध्ये जे सामाजिक तेढ मोठ्या प्रमाणामध्ये निर्माण होत आहे त्याहीबद्दल माझे विचार आपल्यासमोर मला ह्या निमित्ताने मांडायचे. आता अनधिकृत भोंगे कोर्टाचे आदेश आहेत की भोंग्यांनी कधी वाजावे, किती वाजावे, हे सगळे जसे अन्य हिंदू धर्माला काही नियम कायदे दिले जातात तसंच अन्य धर्मालाही आहे. पण सगळे कायदे सगळे नियम हे हिंदू धर्माने किंवा हिंदू समाजाच्या लोकांनीच पाळावेत आणि दुसऱ्यांनी फक्त ते कायदे मोडत राहावेत. हे एवढाच अगर एक कलमी कार्यक्रम चालू असेल तर प्रशासन म्हणून, पोलीस म्हणून मी या निमित्ताने त्यांना परत एकदा आवाहन करीन पोलिसांना की असलेला कोर्टाची ऑर्डर अगर तुम्ही पाळणार नसाल तर मग येणाऱ्या दिवसामध्ये जन आंदोलन या निमित्ताने आम्हाला उभं करायला लागेल. सरकार आमचं आहे, पोलीस खातं आमचं आहे. मग याबद्दल जे काही डिपार्टमेंटमध्ये असे सडके आंबे आहेत किंवा नाशिकच्या भाषेमध्ये सडके द्राक्ष आहेत, तर त्यांना आम्हाला बाजूला करण्याचं काम आमच्या गृहमंत्री साहेबांच्या माध्यमातून करायला लागेल. हे हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आहे. इथे अगर हिंदू समाजाला कुठलाही त्रास देण्याचं काम होत असेल तर त्याविरुद्ध, त्या संबंधित अधिकाऱ्याच्या विरुद्ध उद्या कारवाई होणारच, असं या निमित्ताने मी आपल्याला सांगेन. त्याचबरोबर मोठ्या प्रमाणामध्ये लँड जिहादच्या नावाने अतिक्रमण शहरामध्ये वाढत चाललेली आहेत.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.